नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण एक छान नाश्त्याचा प्रकार बघणार बघणार आहोत, पोटभरीचा. नेहमी आपण पोहे खातो, पोह्यांनी ॲसिडिटी होते, तर आज आपण पोह्यांच्या ऐवजी मस्त मुरमुरे म्हणा, कुरमुरे म्हणा, याचा छानसा आपण एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आणि करायला अगदी सोपा आहे, पोह्यांसारखाच आहे, फक्त आपण पोह्यांच्या ऐवजी कुरमुरे वापरणार आहोत. तर याला हा हे एक जास्त करून विदर्भ, कर्नाटक या साईडला जास्त हा पदार्थ होतो. तर याचं नाव आहे सुशीला. तर सुशीला किंवा सुशला पण म्हणतात या पदार्थाला. आता कोणी शोध लावला ना नावाचा माहिती नाही, की कदाचित एखाद्या स्त्रीने बनवलं असेल, महिलेने बनवले असेल सुशीला नावाच्या, आणि तिच्या नावावरून ह्या पदार्थाला नाव पडलं असेल. तर ते तुम्ही शोधा आता का सुशीला हे नाव का पडलं किंवा सुशला का म्हणतात याला. तर आता आपण पदार्थाकडे वळूया. तर इथे मी दोन अडीच वाट्या साधारण कुरमुरे घेतलेले आहेत. तर हे कुरमुरे म्हणा किंवा काही ठिकाणी मुरमुरे म्हणतात, कुरमुरे म्हणतात. तर इथे आपल्याला जर छान असे दोन अडीच वाट्या मी कुरमुरे घेतलेले आहेत आणि ते छान असे निवडून घ्यायचे. काय होतं त्याच्यात कधी कधी खडा वगैरे असतो, त्यामुळे ते छान निवडून घ्यायचे. काळे कुठे असतील तर ते काढून टाकायचे. तर मी हे पहिल्यांदा आता साईडला ठेवते. तर हे आपल्याला पाण्यात भिजत टाकायचे आहे, पण त्याच्या आधी पहिले आपल्याला एक छानशी चटणी वाटून घ्यायची आहे. प्रत्येक ठिकाणी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आता ह्याच्या हे आधी भिजत नाही टाकायचे, कारण आपल्याला हे जास्त वेळ भिजवायचे नाही. आधी आपण छान अशी चटणीची तयारी करूया. तर चटणीसाठी काय आहे माहिती का तुम्हाला, इथे मी भाजकं डाळ घेतलेलं आहे थोडंसं, इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला तिखटाप्रमाणे मिरची घ्यायची आहे आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. हे काय करायचं, तुम्ही खलबत्त्यात कुटून घेतलं तरी चालेल किंवा मिक्सरला चालू बंद मिक्सर करून जाडसर वाटून घ्यायचं, आपल्याला पेस्ट करायची नाहीये. तर पहिल्यांदा हे वाटण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला छान हे कुरमुरे भिजत घालायचे आहेत. हे बघा, छान मी मिरची डाळ डाळ वगैरे वाटून घेतलेलं आहे आणि असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, आपल्याला बारीक पेस्ट नाही करायची आहे. तर हे इथे मी असं जाडसर वाटून घेते, मिक्सर चालू बंद करून. आता काय करायचं आपल्याला, हे मुरमुरे कुरमुरे काय तुम्ही म्हणाल ते ते आपल्याला छान असं पाण्यात भिज पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये भिजतील एवढे आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि तुम्ही खरंच करून बघा, हा नाश्ता खूप सुंदर लागतो. हे छान सगळीकडनं आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. हे पाण्यात भिजत नाही ठेवायचे, आपल्याला छान असे पिळून घ्यायचे आहेत. छान आता सगळीकडनं भिजलेले आहेत. आता हे आपण काढून घ्यायचे आहेत एका भांड्यामध्ये. आता काय करायचं, हे आपल्याला पिळून घ्यायचे, असे असे दाबून घ्यायचे आहेत आणि इकडे ठेवायचे.
हे छान हाताने दाबून घ्यायचे आहेत आपल्याला. जास्त वेळ ठेवायचे नाही पाण्यामध्ये, नाहीतर मग ते चिवट वगैरे होऊ शकतात किंवा त्याचा एकदम असा गाळ होऊ शकतो करताना. त्यामुळे पाण्यात जास्त वेळ नाही ठेवायचे, भिजवायचे असे व्यवस्थित हाताने छानपैकी आणि मग ते लगेच पिळून घ्यायचेत आपल्याला. आणि कसं फोडणी आपली होईपर्यंत ते छान असे भिजून जातात. हे बघा, छान मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याला काही असं म्हणजे ठेवायचं नाही भिजत वगैरे काही. आता जे आपल्याला आपण जी चटणी वाटली होती ती याला लावून घ्यायची आहे आणि ते भिजल्यानंतर थोडे कमी होतात, त्यामुळे तुम्ही जर दोन माणसांसाठी करणार असेल तर चार वाट्या घ्या, कारण मग जरा व्यवस्थित पुरतील. आपण छान मिरची डाळ छान वाटून घेतलं, त्यामुळे ते ह्याला व्यवस्थित लागलं जातं. आता हे आपण साईडला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया लगेच. छान आता आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करतोय. पहिल्यांदा आपल्याला थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत तेलात. तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही शेंगदाणे घाला. तर इथे आपण जरा शेंगदाणे तेलात छान असे परतून घेऊया आणि मग परत ते छान असे कुरकुरीत झाले की आपण काढून घेऊया वाटीत. शेंगदाणे तळताना थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, नाहीतर मग ते खाताना अळणी लागतात शेंगदाणे. थोडेसे मीठ घालायचं आपल्याला आणि छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे आपले छान परतून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया वाटीत साईडला. आता आता आपल्या आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचंय, मोहरी घालायची आहे, जिरं घालायचंय थोडंसं. छान तडतडलंय आपलं जिरं आणि मोहरी. आता ह्याच्यात आपण कांदा घालायचा आहे. आपण पोह्यांना जसं कांदा परततो त्याप्रमाणेच आपल्याला कांदा परतायचा आहे.
याच्यातच आपण टोमॅटो घालतोय. नंतर मी याच्यामध्ये सिमला मिरची थोडीशी कापून घातलेली आहे, कढीपत्ता पण घालते. सिमला मिरची तुम्ही नाही घातली तरी चालेल. याच्यामध्ये सुशिरामध्ये घालत नाही, पण मी भाज्या सिमला मिरची घालणार आहे. जराशी चेंज, थोडंसं वेगळं. तुम्हाला सिमला मिरची नसेल घालायची तर तुम्ही नका घालू, पण छान लागते सिमला मिरची घालून, खूप छान लागते. किंवा तुम्ही ओला वाटाणा पण घालू शकता. एक मिनिट आपण जरा झाकून ठेवूया, कांदा छान आपला वाफेवर शिजेल. थोडीशी आपण साखर घालायची आहे, थोडी. आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. नंतर आपल्याला हिंग घालायचं आहे, थोडी हळद घालायची आपल्याला. तुम्ही सिमला मिरची घालून बघा, खूप छान चव येते याच्यामध्ये. परत एक मिनिट आपण झाकून ठेवूया जरा, बघूया आपण. छान दणदणीत मस्त वाफ आलेली आहे याला. आता आपण काय करायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची याच्यात. आणि आता काय करायचं आपल्याला की आपण जे ह्याला डाळवं मिरची वगैरे लावून ठेवलं होतं, कढीपत्ता छान वाटून घातला होता, तर आता आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आता आपल्याला. आ हा हा, किती सुंदर याचा सुवास येतो, तुम्हाला सांगते, तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. परत तुम्ही पोहे खा खाणं विसरून जाल, हीच कराल नेहमी. आता काय करायचं याच्यात आपल्याला, मगाशी आपण थोडंसंच मीठ घातलं होतं, तर आता याच्यात आपण परत थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि छान परत हलवून घेणार आहोत. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे.
एक थोडंसं पाण्याचा हपका मारायचा, जास्त नाही, थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. आणि आपल्याला एक एक मिनिट आपल्याला थोडंसं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता हे थोडंसं एक मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं, जास्त झाकायचं नाही, आपल्याला तयार होत आलेलं आहे. थोडंसं झाकून ठेवायचे, वाफ येऊन द्यायची मस्त. हा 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 खूप छान झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला तळलेले शेंगदाणे घालायचे आहेत, थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला. आणि तुम्हाला लिंबू आवडत असेल तर थोडंसं लिंबू पिळायचंय. आपलं झालेलं आहे सुशीला, तर थोडंसं आपण लिंबू पिळणार आहोत. आणि कोणाला लिंबू नसेल आवडत तर त्यांनी आपल्या म्हणजे याच्यामध्ये लिंबू नाही पिळायचं, प्रत्येकाने आपल्या आपल्या डिशमध्ये घेऊन लिंबू पिळायचं. हे बघा आपलं छान झालेलं आहे. आता आपण मस्तपैकी डिशमध्ये सर्व करूया. हे बघा छान मी बाउल बाउलमध्ये काढून आणलेला काढलेला आहे. मस्त आता आपण याची फूट पाडूया. आता याच्यावर तुम्हाला काय काय सजवायचं असेल ते सजवू शकतो. म्हणजे आता आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं जर शेव आवडत असेल, खोबरं आवडत असेल तर ते आपण घालायचं आहे, किंवा नको असेल काही तर तुम्ही असंही खाऊ शकता. मस्त असं खोबरं घातलेलं आहे याच्यात मी. मला शेव आवडते तर मी शेव पण थोडीशी घालणार आहे. आ हा हा किती सुंदर झालेलं आहे बघा आपला सुशीला. आता ही कोणाला डिश आवडणार नाही, याच्यावर मस्तपैकी लिंबाची फोड ठेवायची. तुम्हाला जर लिंबू अजून आवडत असेल पिळून खायला तर एक मस्त लिंबाची फोड ठेवायची आणि मस्त खायचं आहे. हे बघा छान आपली मस्तपैकी सुशीला तयार झालेली आहे सुशीला. तर ही नक्की अगदी हलकी फुलकी नाश्ता आहे, पोटभरीचा नाश्ता आहे. मस्तपैकी ताक करा आणि हा सुशीला हा पदार्थ रेसिपी करून बघा. त्याच्याबरोबर ताक घ्या, मस्त आपलं पोटभरीचं छान असं पोटभरीचं. नेहमी नेहमी पोहे खाऊन कंटाळा येतो, तर मग हे नक्की सुशीला हा प्रकार रेसिपी करून बघा, खूप सुंदर होते आणि पचायला पण हलकी आहे. आणि ज्यांना पोहे खायला आवडत नाही त्यांच्यासाठी हा मस्त उत्तम पर्याय आहे. तर मी थोडीशी खाऊन बघते.
काय भारी झाली आहे, मस्त झाली आहे. खरंच सुंदर झाली आहे आणि वाटतच नाही ती चुरमुऱ्यांची आहे म्हणून, असं वाटतं पोहेच खातोय म्हणून. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करा, केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. आणि हा मंडळी, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याशिवाय मी दुसऱ्या रेसिपी कशी टाकणार यूट्यूबवर, तर नक्की तुम्ही करून बघा आणि नक्की सांगा की कशी झाली. आणि खूप सुंदर लागते, तुम्ही केल्याशिवाय समजणार आहे का? नक्की करून बघा. Bye bye.